नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नितीन गडकरी नितीन गडकरी महाराष्ट्राला देशाला पडलेलं एक स्वप्न, गोंडा स्वप्न विषय होता आणि प्रसंग होता मोदी सरकारने गेल्या अकरा वर्षात केलेल्या विकास कामांचा. ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर यांनी नागपुरात नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात त्यांची मुलाखत घेतली, तपशिलाने मुलाखत घेतली. त्या मुलाखतीत नितीन गडकरींनी आपल्या योजना सांगितल्या. त्यांनी एक विधान केलं, त्या विधानाची सध्या जोरदार चर्चा आहे. नितीन गडकरी म्हणाले, अभी तक जो हुआ वो न्यूज रील थी, ट्रेलर होतं, पिक्चर तो असली पिक्चर तो अभी बाकी है, असली पिक्चर तो अभी बाकी है. गडकरींच्या या एका वाक्यावर सध्या आज जोरदार चर्चा सुरू आहे. गडकरींना कुठला पिक्चर बाकी आहे म्हणायचं आहे, म्हणजे विरोधी पक्ष याचे वेगळे अर्थ काढतोय. जयंत पाटील तर म्हणाले की गडकरींनी तो पिक्चर लगेच सुरू करावा, दोन हजार एकोणतीस नंतर तो पिक्चर करा तर काय फायदा, आतापासून तयारी करा, असं जयंत पाटील म्हणाले. तर ठीक आहे, ते विरोधी पक्षाची लाईन, पण सर्वांनाच म्हणजे विरोधकांना, विरोधक गडकरींच्या कामाचे फॅन आहेत, ते उघडपणे कबूल करतात. जयंत पाटलांनी म्हटलं की काम उत्तम आहे, सारेच म्हणतात, सोनिया गांधीपासून सारे म्हणतात की गडकरींचे काम म्हणजे काय बोलायचीच गोष्ट नाही. पण गडकरींची ही मुलाखत प्रत्येकाने ऐकावी अशी आहे. गडकरी म्हणाले की त्यांनी गेल्या मोदी सरकारने गेल्या अकरा वर्षात केलेल्या कामा गडकरींनी कामं सांगितली आणि पुढचे प्लॅनिंग सांगितलं, म्हणजे राहिलेल्या चार पाच वर्षात काय कामं होणार आहेत. त्या अर्थाने ते बोलले की आम्ही पिक्चर बाकी आहे, म्हणजे चार वर्षात आपण भरपूर कामं करणार आहोत. रस्ते विकास मंत्री म्हणून गडकरींनी देशात रस्ते रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणावर केली आहेत आणि चांगली कामं झाली आहेत. त्या संदर्भात गडकरी बोलले की बाबा ते त्यांच्या लक्षात आलं असेल की आपण पिक्चर अभी बाकी बोलतोय म्हणजे, पण त्यांनी लगेच खुलासा केला. गडकरी म्हणाले, पक्ष ठरवतो की कोणी काय काम करायचं, पक्ष जबाबदाऱ्या देतो, त्याप्रमाणे आम्ही कामं करतो. आपण बायोडाटा सुद्धा छापलेला नाही.
कार्यकर्त्यांना विमानतळावर या, स्वागताला या असंही आपण सांगत नाही, हे याचाही खुलासा गडकरींनी केला. पण चर्चा आहे पिक्चर अभी बाकी या मोदी या गडकरींच्या विधानाची. अर्थात ते विधान विकास कामासंबंधात होतं, मोदी सरकारने गेल्या अकरा वर्षात केलेल्या कामासंबंधात होतं, परंतु राजकारणात हे असे अर्थ लावले जाणार. पुढच्या निवडणुकीला अजून चार वर्ष आहेत, दोन हजार एकोणतीस मध्ये काय पिक्चर असेल, म्हणजे याची याची चर्चा नेहमीच होते. म्हणजे निवडणुकीला अजून वेळ आहे, लोकसभा निवडणुकीला चार वर्ष आहेत, पण चर्चा होते की बुवा दोन हजार एकोणतीस मध्ये काय होणार, कसं असेल राजकारण. म्हणजे आता मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या पंच्याहत्तर वर्षाचे आहेत. पुढची निवडणूक म्हणजे दोन हजार एकोणतीस मध्ये आहे, त्यावेळी मोदी एकोणऐंशी वर्षांचे असतील, सेव्हन्टी नाईन मोदी. तर भाजपमध्ये पंच्याहत्तर वर्षी पंच वयाच्या पंच्याहत्तर वर्षी रिटायर व्हा असा नियम आहे असं मागे बोललं गेलं. त्या हिशोबाने लालकृष्ण अडवाणी वगैरे वगैरे मुरली मनोहर जोशी यांना रिटायर केलं गेलं, मार्गदर्शक मंडळात पाठवलं गेलं. परंतु तसला कुठलाही नियम भाजपमध्ये नाही. वयाच्या पंच्याहत्तर वर्षी रिटायर व्हा असा कुठलाही नियम नाही, असा खुलासा नंतर अमित अमित शहा वगैरे लोकांनी केला आहे. त्यामुळे मोदींना अभय आहे, मोदी पुढच्या निवडणुकीत उभे राहू शकतात या या हिशोबाने, कारण रिटायरमेंटचं कुठलंही वय नाही आहे भाजपमध्ये. त्यामुळे आता मोदींचं काय प्लॅनिंग आहे ते पुढे कळेल आपल्याला. परंतु पुन्हा वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी मोदी मैदानात उतरले तर काय पिक्चर असेल देशाचं? मोदींची लोकप्रियता अद्यापही आहे आणि त्यांच्या उंचीचा नेता अजून देशांना देशात देश दुसरा त्यांना रिप्लेस करू शकलेला नाही. म्हणजे मोदी नाही तर कोण, कोणीच नाही. म्हणजे म्हणजे फिल्मी डायलॉग आहे ना, लाईन यहाँ से यहीं से शुरू होती है और यहीं खत्म होती लाईन, असं अमिताभ म्हणतो. तर तशी सध्या मोदींची हाईट आहे.
आता मोदीनंतर मोदींच्या मंत्रिमंडळात पहिले जे दोन चार लोक आहेत त्यात नितीन गडकरी हे सर्वात आदरणीय आणि लक्षणीय असं नाव आहे. राजनाथ सिंग आहेत, बाकी आहेत, पण एक काम कामाचं थर्मामीटर लावलं विकास कामाचं तर नितीन गडकरी कामामुळेच ओळखले जातात. म्हणजे महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री असताना, सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना त्यांनी त्या खात्याचं सोनं केलं. म्हणजे ते खातं महाराष्ट्रात आहे हे पहिल्यांदाच लक्षात आलं ते नितीन गडकरी त्या खात्याचे मंत्री झाल्यानंतर. मुंबई पुणे जो रस्ता आहे हायवे, तो सुपर एक्सप्रेस हायवे तो गडकरींनी केला. त्यानंतर एक्सप्रेस हायवे ही संकल्पना देशात आली पुढे. सध्या आपण वेगवान रस्त्यांचं जाळं पाहतोय, ती गडकरींची जादू आहे, गडकरींची संकल्पना आहे. त्यामुळे आज पाहत देशामध्ये रस्ते रस्त्याच्या बाबतीत क्रांती आहे. आता दोन हजार एकोणतीस मध्ये गडकरी कुठे असतील? गडकरी आज अडुसष्ट वर्षांचे आहेत, सिक्स्टी एट. दोन हजार एकोणतीस मध्ये ते बहात्तर वर्षांचे होतील, सेव्हन्टी टू. तीन निवडणुका झाल्या आहेत, तर वयाच्या बहात्तर वर्षी गडकरी पुन्हा लढतात का? लढले तर निवडून येतीलच, कारण जशी मोदींची परिस्थिती आहे देशात तशीच गडकरींची आहे. म्हणजे गडकरी लढले तर गडकरी येतील, कारण गडकरीच्या रिप्लेस गडकरींची टक्कर देणार देऊ शकेल असा विरोधी नेता नागपुरात भाजपला तयार करता आलेला नाही. भाजप म्हणजे विरोधकांना तयार करता आले नाही, विरोधकांकडे नाही आहे तर तयारी करता आली नाही. गेल्या तीन निवडणुकीत आपण पाहिलंय. त्यामुळे आता पुढची निवडणूक दोन हजार एकोणतीसची निवडणूक गडकरी लढतील का? कारण सध्या ते ज्या पद्धतीने कामामध्ये, विकास कामामध्ये रस घेत आहेत ते पाहता त्यांचं मन म्हणजे आता विकास कामांकडे रमत आहे. म्हणजे राजकारणात आहेत ते, राजकारण तर त्यांना करायचंच आहे, राजकारण नाही करणार तर अवघड होईल मग. त्यामुळे राजकारणात आहेत तर राजकारण ते करतीलच, पण त्यांना विकासाचं राजकारण करायचं आहे, अधिक करायचं आहे असं एकूण त्यांच्या अलीकडचे जे वक्तव्य येत आहेत त्यावरून ते दिसत आहे. आता आता या निरगुडकरांच्या मुलाखतीमध्ये गडकरींनी आपली आपलं आपलं टार्गेट बोलून दाखवलं. आणि माझ्या मते ते पहिल्यांदा कोणी बोलून दाखवलं, कोणी नेत्याने. गडकरी म्हणाले की एकाही शेतकऱ्याची आत्महत्या होऊ नये, एकाही शेतकऱ्याने आत्महत्या करू नये, असं काम करण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणजे कुणी नेता, कोणी राजकीय नेता एवढा एवढाही विचार करू शकतो शेतकऱ्यांच्या आत्महत्यांसंबंधात, शेतकऱ्यांच्या कल्याणासंबंधात, हे म्हणजे प्रथम प्रथमच होत आहे. म्हणजे शेतकरी आत्महत्या बंद झाल्या पाहिजेत वगैरे वगैरे गेल्या कित्येक वर्ष आपण ऐकतोय. त्यासाठी जे कर्जमाफी आणि दुनियाभराचे पॅकेजेस वगैरे आपण पाहिले. मनमोहन सिंगाच्या काळातही मोठं पॅकेज आलं होतं कर्जमाफीचं, शेतकरी कर्जमाफी. पण कुठलंही सरकार म्हणजे काँग्रेसचं सरकारही शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवू शकले नाही. आता गेली दहा गेली दहा वर्षे भाजपचं सरकार आहे, मोदींचं सरकार आहे, पण मोदी थांबवू शकले नाहीत. कृषी मंत्री म्हणजे देशाचा गृहमंत्री कोण आहे देशाला ठाऊक आहे, पण कृषी मंत्री कोण आहे लोक फटकन लोक सांगू शकतील, अशातली परिस्थिती नाही. म्हणजे तुम्ही याच्यावर लक्षात घ्या, म्हणजे पाच लोकांना विचारलं की देशाचा कृषी मंत्री कोण, शेती मंत्री कोण, एखाद एखादा एखाद दुसरा एखादा दुसरा सांगू शकेल करेक्ट उत्तर, पण अनेक गोंधळतील, आठ आठवत आठवतो म्हणतील, आठवून पाहतील. ही परिस्थिती आहे शेतीची. शेती मंत्री शेतामध्ये, शेतकरी मंत्री शेतामध्ये दिसतच नाही, तर कुठल्या सिम्पोसिसमध्ये, परिसंवादामध्ये, सभेमध्ये भाषणं ठोकताना दिसतो. त्यामुळे ग्राउंड लेव्हलवर शेतकऱ्यांसाठी कामं होत नाहीत. जी कळकळ जी आहे ती शेतकरी शेतापर्यंत पोहोचत नाही आहे. त्यामुळे शेत शेतीमध्ये उत्साह नाही. आता दुसरं काही करायला काहीच नाही, त्यामुळे नाईलाजाने शेतकरी जमीन कसतायत, शेती कसतायत, जे काय पीक येते त्यातून घर चालवतायत. कर्ज वाढलं गळफास घेतायत, विष पितायत शेतकरी. म्हणजे या शेतकऱ्यांची तर काही कुठली तक्रार नाही. शेती फायद्यात नाही का, ठीक आहे, आम्ही निरोप घेतो. पण कुठलाही शेतकरी किंवा एकूण शेतकरी जी जमात आहे, शेतकरी वर्ग आहे, एवढी मोठी व्होट बँक आहे, पण या व्होट बँकचं कुठलाही प्रेशर नाही सरकारवर. त्यामुळे सरकारचा पहिला पहिली चॉईस सरकारची शेती ही नाहीच आहे. शेती देशाच्या योजना शेतीसाठी तयार होत नाही आहे. त्यामुळे गडकरींनी आज या निमित्त मुलाखतीनिमित्ताने बोलून दाखवलेलं स्वप्न, बोलून दाखवलेले प्लॅनिंग, माझ्या मते त्यांची हाईट, त्यांची उंची फार उंचावणारी आहे, आहे ती उंची वाढवणारी आहे. शेतकऱ्यांची आत्महत्या, शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, कुण्याही शे-, एकाही शेतकऱ्याने आत्महत्या करू नये असं स्वप्न गडकरी पाहत आहे. माझ्या मते अशी स्वप्न पाहणारा नेता आपल्या देशात आहे, विदर्भात आहे, नागपुरात आहे. नागपूरचा गेली तीन टर्म खासदार आहे. ही नागपूरसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि नागपूरकरांचं स्वप्न आहे. म्हणजे नागपूरकर नागपूरकरांना नितीन गडकरींना पंतप्रधान म्हणून पाहायचं आहे. हे हे लोक स्वतःहून बोलून दाखवतात, साहेब आम्हाला गडकरींना पंतप्रधान म्हणून पाहायचं आहे. आता हे बोलणं गडकरींना आवडत नाही, ते झाडून देतात. परंतु हे लोकांचं कल्पना आहे. म्हणजे खरं तर गडकरी दोन हजार चौदा मध्येच पंतप्रधान झाले असते. दोन हजार तेरा मध्ये ते राष्ट्रीय अध्यक्ष होते भाजपचे आणि दोन हजार तेरा मध्ये भाजपने त्यांच्यासाठी खट खास घटनादुरुस्ती केली होती की त्यांना एक वर्षाची मुदतवाढ द्यायची म्हणून, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, आणि ती दिली गेली. तर दो त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुका होत्या, त्याआधी त्यांच्या पूर्ती ग्रुपवर इन्कम टॅक्सची धाड पाडली. ते एक षडयंत्र होतं, ते भाजप अंतर्गतच होतं असं बोललं जाते. पण जे काही झालं ते त्याचा गवगवा झाला, त्याचा राजकारण झालं, त्यामध्ये गडकरींनी अध्यक्षपद बाजूला झाले, राजनाथ सिंग आले. त्यानंतर आपण पाहतो पूर्ण देशाचा इतिहास, मोदी मोदी मैदानात आले आणि मोदींनी सर्व, सध्या मोदी आहे तो मुमकिन आहे असं सुरू आहे सर्व. पण ते एक स्वप्न आहे लोकांचं की गडकरी, गडकरींचं आणि गडकरींचं स्वप्न आहे काही शेतकऱ्याने आत्महत्या करू नये यासाठी करायचे प्रयत्न. एकूणच तुम्हाला काय वाटतंय या कॉमेंट करा. नमस्कार.